पोलिसांकडून तरुणीचा विनयभंग. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. महिलांचे संरक्षण करणारे पोलीसच भक्षक ठरल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वसईतील वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या पोलिसांनी विद्यार्थिनीचा विनयभंग केला. गोव्याला सहलीसाठी निघालेल्या पोलिसांनी मद्यपान करून देवगडमध्ये कॉलेजला जाणाऱ्या तरुणीची छेड काढली. तरुणीची छेड काढणाऱ्या पोलिसांना स्थानिक नागरिकांनी चांगला चोप दिला. या प्रकरणी 6 जणांना अटक करण्यात आली आहे. वसई वाहतूक पोलीस शाखेत कार्यरत असणारे पोलीस शिपाई हरिराम गीते आणि पोलीस शिपाई प्रवीण रानडे हे आपले मित्र माधव केंद्रे, श्याम गीते, शंकर गीते आणि सत्वा केंद्रे यांच्यासह रजा घेऊन गोव्याला खाजगी वाहनाने सहलीसाठी जात होते. 24 सप्टेंबर रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील जामसंडे गावातील आनंदवाडी वळणावर एक 18 वर्षीय महाविद्यालयीन तरुणी घरी जात होती. ती एकटी असल्याचे पाहून या पोलिसांनी तिची छेड काढली. पोलीस शिपाई हरिराम गीते यांनी माझ्यासोबत येते का, तुला वसई फिरवतो असे सांगितले. वाहनातील अन्य पोलिसांनीही या तरुणीची टिंगलटवाळी काढून तिची छेड काढली. ती दुर्लक्ष करून जात असताना या पोलिसांनी तिचा हात ओढून तिला गाडीत टाकून पळून नेण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार समजताच आसपासचे ग्रामस्थ गोळा झाले. त्यांनी या पोलिसांना बेदम चोप दिला आणि देवगड पोलिसांच्या ताब्यात दिले. देवगड पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. ही बाब समजताच खळबळ उडाली आहे. ज्या पोलिसांचे काम रक्षण करण्याचे आहे तेच महिलांची छेड काढून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असल्याने संतापाची लाट उसळली आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या पोलीस उपायुक्तांनी विनयभंग करणारे पोलीस शिपाई हरिराम गीते आणि प्रवीण रानडे या दोघांना सेवेतून निलंबित केले आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.